आज आपण अखिल भारतीय marathi नाट्य परिषदेच्या वतीनं स्मृती संगीत सूर्याच्या संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा आज पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांना आज आपण प्रदान करणार आहोत. त्या जिल्ह्याचा एक ज्येष्ठ मंत्री म्हणून मी मनापासून या पुरस्काराबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो. एखाद्या सामान्य कुटुंबातून एखादी व्यक्ती आपल्या अंगभूत अशा कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलं की जनता कशी प्रेम करते याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे अशोक. कारण एखादी व्यक्ती विशेषतः Kolhapur शहर हे केशवराव भोसले असतील, बाबुरावजी पेंटर असतील, अशा अनेक दिग्गजांची ही भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे. महालक्ष्मीचं इथं अधिष्ठान आहे. अशा या पुण्यभूमीमध्ये आज अशोक मामांचा आपण महाराष्ट्र भूषण पद्मश्री हे तर पुरस्कार त्यांना मिळालेलेच आहे, पण आज संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार प्रदान आपण करत आहोत. वास्तविक आम्ही लहानपणापासून सिने नेते कैलासवासी दादा कोंडके साहेब आणि अशोक मामांचे पिक्चर बघत मोठे झालो, कारण विनोदी पिक्चर्स हे मला फार आवडतात. तसा बंटी पाटील मी भोळा भाबडा असल्यामुळं अशा कलाकारांचं अशा कलाकारांच्यामुळं खळखळून असणं, खळखळून जी माणसं असतात ना त्याच्या पोटात काय असत नाही. आणि अशा रीतीनं, आणि मला वाटतं आयुष्य वाटते जास्त खळखळून असते, तर आम्हाला जे आयुष्य वाटलेलं आहे मामा तुमचं आणि दादा कोंडके जेवढं असं माझं मत आहे. कारण एकदा तुमचे पिक्चर बघायला सुरुवात झाली की मला तर सगळं टेन्शन निघून जातं. हास्य विनोद कलाकार कसा असावा त्याचं एक ज्वलंत उदाहरण अशोक मामाच्या निमित्ताने आपण सर्वांनी पाहिलेलं आहे.
आज तुमच्या सत्काराला स्वतः मुश्रीफ साहेब उपस्थित आहेत, स्वतः बंटी साहेब उपस्थित आहेत, मी देखील उपस्थित आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातलं अशोक सराफ असं एक व्यक्तिमत्व आहे की त्याच्यासाठी सगळ्यांचे पक्षीय जोडे हे स्टेजच्या खाली असतात.
तसं मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की विनोद म्हटलं की अशोक सराफ आणि दादा कोंडके. माझ्या घरामध्ये तर अशोक मामा तुमचा एवढा मोठा समर्थक आहे, माझे वडील, म्हणजे तुम्हाला ऑप्शनच नाही आहे. म्हणजे त्यांच्याबरोबर असं सांगितलं कोणी की नाही नाही अशोक मामांचं काम चांगलं झालं नाही, तर पक्षापक्षामध्ये जेवढे वाद होत नाहीत तेवढे आमच्यामध्ये वाद होतात. आणि ते पटवून सांगतात प्रत्येकाला की कलाकार कसा असला पाहिजे, कलाकाराची कला कशी असली पाहिजे. एकच कला वारंवार जर आपण केली तर लोक स्वीकारत नाहीत. आणि म्हणून अशोक मामांची जी कला आहे ही विविधतेनं लटलेली आहे, हे आमच्या घरात मला रोज ऐकायला लागतं. आणि ते सारखं सारखं ऐकल्यामुळे मी राजकारणातला कलाकार झालो. आम्ही काही कमी कलाकार नाही. जोशी साहेब, बरोबर की नाही? तुम्ही तीन तास मेकअप करता, आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मेकअपमध्येच असतो. काही काही मंडळी बंटी साहेब तर अशी आहेत, झोपल्यावर सुद्धा मेकअप काढत नाही. आता हे एवढे बंटी साहेब का हसले या वाक्यावर? बरं ठीक आहे, पण राजकारण आणि कलाक्षेत्र हे खरोखरच नाण्याच्या दोन बाजू आहेत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी खऱ्या अर्थानं या कलेला राजाश्रय दिला आणि मग किर्लोस्करांपासून असेल किंवा सांगलीच्या पटवर्धनांपासून असेल, त्यांना खऱ्या अर्थानं राजाश्रय मिळाला. आणि ज्यावेळी मामांचे चित्रपट आम्ही बघतो त्यावेळी खरोखरच मामा हे तोंडावर सांगत नाही. मोहनजी असाल, तुम्ही असाल, जे मराठीतनं उठले आणि स्वतः बॉलिवूडमध्ये जाऊन ज्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं ते कलाकार म्हणजे अशोक सराफ आहेत, तर म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आज जसा मी राज्याचा उद्योगमंत्री आहे तसा marathi भाषेचा देखील मंत्री आहे. आणि मराठीवर अनेक राजकारण कदाचित होत असतील, मला त्याच्यामध्ये जायचं नाही, पण या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं marathi संस्कृतीला आणि सांस्कृतिक चळवळीला जर ताकद कुठच्या जिल्ह्यातनं आणि कुठच्या शहरातनं मिळाली असेल तर या Kolhapur शहरातनं मिळाले, हे देखील सांगताना आम्हाला सगळ्यांना आनंद होतो. आणि म्हणून जो मुश्रीफ साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला केशवराव भोसले नाट्यगृहाचा, मी स्वतः ज्यावेळी केशवराव भोसले नाट्यगृहाला नाट्यकर्मींच्या समवेत भेट दिली, मला फार मोठा आश्चर्याचा धक्का होता. फार म्हणजे फार मोठा आश्चर्याचा धक्का होता. एखादी व्यक्ती घरातली गेल्याप्रमाणे इथले रंगकर्मी नाट्यकर्मी रडत होते. याचा अर्थ छत्रपती शाहू महाराजांनी रुजवलेली सांस्कृतिक कला, सांस्कृतिक वैभव हे महाराष्ट्राला देण्याचं जर काम कुणी केलं असेल तर ते कोल्हापूरने केलंय आणि कोल्हापूरमध्ये आज आपला सत्कार होतो. मी पण जास्त वेळ घेणार नाही.
कारण शेवटी आपण सगळे अशोक मामांना ऐकायला जमलोय, पण राजकारणामध्ये असल्यामुळे अनेक वेळा मामांबरोबर अनेक कार्यक्रम करण्याची संधी मला मिळाली, म्हणजे असे सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. जे आपल्याला मिळालंय ते आपलं नाही, ते तुमच्यामुळं मिळालंय, ही सांगण्याची दानत महाराष्ट्राच्याच कलाकारामध्ये असू शकते आणि ती मराठा marathi कलाकारामध्ये असू शकते. हे प्रूव्ह अशोक मामा सराफांनी केलंय, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. शासनाच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करत असताना मामा मी एवढंच सांगेन की जसं मी सांगितलं की माझ्याकडे marathi भाषा देखील आहे, साहित्याचे सगळे प्रकार आणि त्याला उभारी देण्याचं काम माझ्या खात्यामार्फत केलं जातं. पण मी अनेक वेळा सांगितलंय, जे नाटकं उभी राहतात, चित्रपट उभी राहतात, त्याच्यामागे लेखकाची भूमिका फार मोठी असते, लेखकाची ताकद असते आणि तो लेखक निर्माण करण्याचं काम marathi भाषेच्या अंतर्गत केलं जातं. त्याच्यामुळे तुमच्या काही या खात्याच्या संदर्भातल्या जर सूचना असतील तर नक्की महाराष्ट्राच्या उद्धाराच्या आहेत असं समजून माझ्याकडनं काम केलं जाईल, एवढाच शब्द देतो. पुन्हा एकदा या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल गिरीश महाजन आष्टेकरांचं मनापासून अभिनंदन करतो.
नमस्कार. आज सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी की मी जिथं सुरुवात केली कामाला माझ्या, त्या कर्मभूमीत माझ्या आज या सगळ्यांच्या हस्ते माझा सत्कार होतोय. स्टेजवर बसलेले माननीय लोक, मुश्रीफ साहेब, उदय सामंत साहेब, पाटील साहेब, माझा अतिशय जवळचा मित्र मोहन जोशी, एक अप्रतिम अभिनेता, निवेदिता सराफ, बोलायलाच पाहिजे मला ते ना, नाही तर घरी गेल्यावर विचारणं होईल ना. नाही खरं म्हणजे मला जर थोडंसं आणखी उशिरा बोलावलं असतं तर चाललं असतं बोलायला. मी काय तसं जास्ती बोलणार नाही आणि जास्ती बोलण्यासाठी वेळही नाही तशी, पण मला थोडं जर उशिरा बोलावलं असतं चाललं होतं, कारण या तिघांची जी लढाई चालली होती इंटरेस्टिंग होती. इकडे जर हे असं बोलताय तर तिकडे काय बोलत असतील प्रश्न पडतो मोठा, आणि म्हणजे अचंबित व्हायला होतं. कसला मी कॉमेडियन हो, माझ्यापेक्षा जबरदस्त विनोद यांना सुचतात. सामंत साहेबांचं मी असं विनोद प्रचूर भाषण मी आजच ऐकलं. काय झालं होतं त्यांना कोणास ठाऊक, तर त्यांचे लोक भेटले म्हणून असेल बहुतेक. पण बरं झालं असतं, मी नंतर थोड्या वेळाने बोललो असतो, मी आनंद घेत होतो मस्तपैकी. पण असं आहे ना, जास्ती आनंद द्यायचा नाही दुसऱ्याला, असं एक ठरवलेलं असतं आपण, त्याप्रमाणे घडलं. पण मजा आली मला ते ऐकताना. इकडे म्हणजे कुठल्याही पक्षात असोत, त्यांना त्याचं काही घेणं देणं नसतं. ते त्यांच्या ह्याने जात असतात, त्यांच्या रिस्पेक्टने बोलत असतात, एकमेकांशी आनंदात राहत असतात. ते आपल्याला इथे आल्यावर कळतं. आणि मी त्यांना असं विनोदी बोलायची इकडे संधी दिली त्याबद्दल मी माझेच आभार मानतो. पण हे थोर लोक आहेत, खरंच थोर लोक आहेत. या लोकांना विनोदाची जाणीव आहे, केलेल्या कार्याची जाणीव असते. म्हणून तर मला या इतक्या चांगल्या म्हणजे पारितोषिकांनी गौरव केला या लोकांनी. महाराष्ट्र भूषण साधी गोष्ट नाही हो, नंबर वन पुरस्कार आहे हा महाराष्ट्रातला, पद्मश्री पुरस्कार. मला वाटायचं की मी बरंच काही केलंय, बरंच काही मी लोकांसाठी केलंय, लोकांना नेहमी चांगलं वाटावं, चांगलं आवडावं यासाठी मी झटलो. एक त्याच दृष्टीने मी माझं पाऊल ठेवलं, पुढे काहीही दुसरं कर न करता. पण या लोकांनी त्याची पावती दिली याचं मला समाधान वाटतं. अनेक आर्टिस्ट असतात, अनेक चांगली चांगली कामं करत असतात, प्रचंड काम करत असतात इंडस्ट्रीत, पण सगळ्यांच्याच नशिबी असतं असं नाही. माझ्या नशिबी ते आहे, भेटलं मला, आणि याला सगळे जबाबदार तुम्ही आहात.